नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत तर यांचं मी ओमकार आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. PM किसान सन्मान निधीचा हप्ता तुम्हाला मिळालेलाच आहे, पण नमो किसान सन्मान निधीचा हप्ता सहावा हप्ता 2000 रुपयांचाच येणार आहे. तर हा हप्ता कधी जमा होणार यासारखे अनेक प्रश्न शेतकरी वर्गांमार्फत, शेतकरी बांधवांमार्फत आपल्या चॅनलवर विचारले जात आहे. तर यांना सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ॲग्रीस्टॅक पोर्टलमार्फत जे फार्मर ID card आहे ते काढण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी वर्ग आहे यांना एकच विनंती, जर तुम्हाला PM किसान आणि नमो किसान सन्मान निधीचे हप्ते यापूर्वीचे मिळाले असतील आणि यापुढे जर हवे असतील तर फार्मर ID card काढणं कंपल्सरी होणार आहे. मागील हप्ते आहेत, जरी फार्मर ID card नसला तरी देखील तुम्हाला मिळाले होते, परंतु पुढचा नमो किसान सन्मान निधी किंवा PM किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता जर तुम्हाला हवा असेल तर फार्मर ID card देखील आता कंपल्सरी करण्यात येऊ शकतं. तर सध्या तरी शासनामार्फत सांगितलेलं आहे, लवकरात लवकर तुम्हाला फार्मर ID card काढून घ्यायचं आहे. कारण का जर तुमच्याकडे फार्मर ID card नसेल तर PM किसान किंवा नमो किसान सन्मान निधी योजना किंवा इतर ज्या योजना आहेत तर यांचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या जवळच्या CSC केंद्रामध्ये जाऊन तुमचा सर्वे नंबर असेल किंवा आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर असेल तर हे सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या असणाऱ्या CSC केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला हे फार्मर ID card काढून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या, जर तुम्ही फार्मर ID काढलं तर इन फ्युचरमध्ये म्हणजेच भविष्यामध्ये तुम्हाला सर्व योजनांचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे सध्या तरी नमो किसान सन्मान निधीचा जो सहावा हप्ता आहे तो जमा होण्यासंदर्भात अद्याप कोणतीही घोषणा झाली नाही आहे. अपेक्षित धरूया आता मार्च महिना संपतच आलेला आहे, त्यामुळे मार्च महिन्यामध्ये सदरचा हप्ता जमा होण्याची शक्यता फारच कमी आहे. तर अपेक्षित धरूया की एप्रिल महिन्यामध्ये हा जो हप्ता आहे तो तुम्हाला मिळून जाणार आहे. परंतु लक्षात घ्या की अजून हप्ते वाटपासंदर्भात घोषणा झाली नाही आहे. तशी अधिकृत घोषणा होईल, मोठा कार्यक्रम होईल आणि त्याच्यामध्ये हा जो हप्ता आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत, पात्र शेतकरी बांधव आहेत तर यांना हा हप्ता मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.